धंदाच करून डायरेक्ट.
अरे हसो थोडे. प्रयत्न करने वालों की हार नहीं होती.
हा म्हण, मी तुझ्याशी भांडणार नाही.
हसू राहिले खडा खडा, व्हायरल होऊन जाऊ पण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सकाळी एक लहान मुलगा माझी भांडण करत होता.
टाटा बाय बाय, चहा पाणी करून घ्या.
तिळाची ऊब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा यावा जीवनाला. तिळाची ऊब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा यावा जीवनाला. यशाची पतंग उडो गगनावरती, आमच्याकडून तुम्हाला शुभ मकर संक्रांती. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. हॅपी मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आहे मकर संक्रांती. आज सकाळपासूनच आमच्या एरियामध्ये पतंग उडवण्याचा महोत्सव सुरूच आहे. सकाळी 7 वाजल्यापासून पतंग उडवते आहे. म्हणजे इतकी एक्साइटमेंट आहे काही जणांना की त्यांना रात्रीच्या झोपासुद्धा आल्या नसतील की उद्या मकर संक्रांती आहे आणि कसं काय आम्ही आम्हाला रोखू. तर मी मस्तपैकी रेडी झाले आहे आणि आता आम्ही मस्तपैकी पतंग उडवणार आहोत. आणि प्रत्येकाच्या गच्चीवरती पतंग उडवणारे 10-15 लोक तर दिसतेच दिसतेच. इतके पतंग उडवत आहे, इतके पतंग उडवत आहे आणि पतंग उडवत आहे. त्याच्यासोबत मस्त कुरकुरे, पतंगी, मांजा, परत सोबत गाणे चालू आहे. इतका एन्जॉय चालू आहे. आजचा दिवस खूप छान असतो सिन्नरमध्ये. सो चला, कसं सेलिब्रेट करते आम्ही, मी पण तुम्हाला दाखवते. कापाय तुमचीच कापील कोणतरी. त्यांच्या पतंगीवर आहे आणि आपला खाली.
लावली का वर लगेच येते.
हा वर नाही लिहिलं, कोणतरी येतं रे, कापून काय राहिला आपली पतंग.
ए, वरती का रे? चांगलं चांगलं. हा, एक नंबर.
तुम्ही पण आहे ना. अरे हसो थोडे. फुरफुरी.
चौथी पतंग यायची का आकाशात?
तिसरी तिसरी.
चौथी पतंग आहे.
अरे
आता यांना टेन्शन येत आहे, पतंग उडत नाहीये, नाहीतरी उडू राहिली. यांचं टेन्शन ऐका जरा. यांची पतंग कुणीतरी कापू राहिली. अरे हाय हाय हाय, अजून जिवंत आहे. वा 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 वा. यांची पतंग आता ना ताब्यातून गेली आहे आणि ती खाली पडली आहे. इकडे पा, हसू राहिले खडा खडा.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
इकडे तुम्ही पाहू शकतात, हे पकडू राहिले परत. त्यांचं टेन्शन आम्ही काय म्हणता समजू शकतो.
आम्ही रिपोर्टर आहे बरं का.
बर.
यांची पतंग गेलती, पण आता ती थोडी तिचा ताव बिघडल्यामुळे ती खाली आली आहे. तुम्ही परत पाहू शकता, कारण की ते परत उडू राहिले आणि ही माहिती ती खाली पाहू राहिली. चला पाहू आता यांचं काय होतंय. हा, परत लावू राहिले ते. आली वरती, वरती आली, आकाशात आली, आकाशात.
ए, मला बी उडवायला द्या बरं का पतंग.
आता हिचं दुःख समजू शकता का तुम्ही? हिला पतंग उडवायची पण हिला कुणीच द्यायना.
मला पतंगच देत नाही.
हिचं दुःख समजून घ्या. ही वरती गेली पतंग.
इथं कोणच मागे.
आता यांनी पतंग लावली आहे, लावली परत पतंग. आता पाय यांच्या चेहऱ्यावर खुशी.
ये आमची खुशी, आमची खुशी खूप आहे, कारण आमची पतंग.
पण यांची पतंग वरती जाऊ राहिली आहे.
काय तू हात टाकला बरं, याच्या खूप पतंग वर जात नाही, काय नाही.
आता जाऊ राहिली आहे, जाऊ राहिली आहे.
गेली रे.
पा आता पा. ओ, लागली लागली. त्यांचं खुशी पायांची.
ए, याच्यात माझं थोडं खोल की.
पापा पापा. अरे, त्यांची खाली आली आहे.
फाटली.
फाटली. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता या पतंगीची ही हालत झाली आहे. यांनी ही पतंगीची यांनीच केली ही हालत. आणि हे त्यांचे जोडीदार.
पतंग घेऊन पतंग आम्ही खराब करणार आहे आता.
हे परत ही पतंग आता लावायला चालले. आता या पतंगीची काय हालत होते आपण पाहू शकतो. आता वारा आला आहे. आणि ही अशा एवढ्या पतंगी आमच्याकडे आणि या उडू राहिले. आता यांचं काहीतरी गुंता राहिलाय. आपण युट्यूबला टाकायचं आहे.
हा, म्हणजे लोक आपल्या टिपटीने हसणार आहे, टिपटीने.
व्हायरल होऊन जाऊ आपण.
मस्त प्लान है.
पा आता पतंग लावता येते यांना थोडी थोडी.
येस, आम्ही क्रॅश कोर्स केला एक दिवस.
हे प्रयत्न करू राहिले, प्रयत्न कहते हैं ना,
तुमचं लय झालं हे पण.
प्रयत्न करने वालों की हार नहीं होती,
उडती नाही तिला किती मांजा गुतलाय आपलं.
हार के आगे जीत है.
नहीं.
हे पतंग लावून राहिले आणि यांनी हा रिटायरमेंट घेतली पतंग लावण्यामध्ये.
येस, आम्ही रिटायरमेंट घेतली पतंग लावण्यामध्ये.
आता परत परत आता या गाणं म्हणून राहिलंय असं सोडून यांच्या फोकस, आम्ही सगळा फोकस यांच्यावर केलाय.
आम्ही ही पतंग लावणार आहे आता.
आमचं लय झालं ते.
आम्ही नेक्स्ट ही पतंग लावतोय.
ओके, ही लावता येईल ना पण?
याला पतंग उडवता येत नाही. हाय, ती मोडून टाकायचा प्रयत्न चाललाय भाऊचा.
अगं सगळ्या फाटू राहिले, फाटू राहिले सगळ्या, काही
हा फाटून राहिलाय.
त्यांच्या
चांगलं नाही.
टॅलेंट नाही तेरे अंदर.
इकडे पहा, त्यांनी आता मोठी पतंग घेतली आहे.
ती न लावता येणारी.
त्यांना लावता येणार आहे का नाही आता पाहू आपण. त्यांची पहिली पतंग तिथे लटकेलच आहे, आपण पाहिलंय मागच्या भागातच. हा,
आम्ही लावली 15 रुपयाची पतंग.
ते आता 50 रुपयाची पतंग लावून राहिले.
15.
50 रुपयाची, बरोबर.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
50 रुपयाची पतंग लावून राहिले.
मध्ये कसं वातावरण हे तुम्हाला दिसत असेल. I mean पतंगांना दिसतीये, म्हणजे पतंग खूप छोटे छोटे आहे, पण प्रत्येकाच्या गच्चीवर कोणी ना कोणी पतंग उडवतच आहे.
लागली पाय म्हटलं लावता येते.
पतंग आकाशात आणि आमची आसरीच गेली सुटून.
ए, ते असेच गुत्ता काढून देऊ तुम्ही.
गच्चे जाऊन आम्ही त्यांना सोडायला लागली होती.
नाही सखी हो गेले, जाऊ सखी हो.
इथं स्टॉक आहे सगळा. यावरती एवढ्या सगळ्या सर गवडवत्या मला दाखवते बरं. एवढ्या सगळ्या बारीक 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 बारीक.
लय पतंग इथून गावात जर बघितलं ना, इतकं मस्त मुंगी आणि बारीक बारीक पतंग उडताय, पण आपल्या इथून दिसत नाहीये.
असं आहे का?
माझे 7 दिवस कुठं कुठं 10 मिनिटं लागतील.
तीन चार
10 मिनिटात हा खाली गेला ना, धंदाच करून डायरेक्ट एवढा. अगं म्हणजे एवढा पतंगी गोळा करून लोकांच्या वाढून घेऊन ये.
धागा एवढा मगाशी बी दोन तीन वेळा मी पाहिलं तिकडून आणि इकडून धागा सगळा गोळा लपून ठेवलाय त्यांनी.
का करतो त्याची मम्मी त्याला पतंग उडून देत नाही बरं का. सांगेल की एवढ्या एरियाच्या बाहेर जायचं नाही.
आणि वरतून तर वरतून.
मी मम्मीलाच बोलून जातो, म्हटलं माझ्या घरावर पतंग आणि काय मम्मीला बोलायला जातो म्हटलं.
आमच्या घरावर
आम्ही मम्मीला बोलायला आम्हीच काफी म्हटलं. काय गेली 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 आई गेली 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 गेली.
लावली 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 लावली
हा.
तुझ्या
फोटो काढ, फोटो काढ ना.
मी सकाळपासून दोन तीन नेलं जाते वरती.
हा फोटो काढ तिथे. आमची पतंग फायनली वरती गेली आहे. नाचा रे नाचा रे.
हा काढणारे बसलेच आहे. हीच आहे ना आपली?
आपलीच आहे, आपलीच आहे.
आपल्या कुठे आहे मग आपली पतंग? आपली पतंग कुठे आहे?
कटली.
काटली.
कोणी दिली होतं?
म्हणजे पडली कुठं माहिती का? गच्चीवरच पडेल इथे.
इथं हा एक पोरगा लगेच कापायला आलाय. वर जाऊन देती नाही.
अरे आपली पतंग खाली उडती. कर कर वर कर वर कर. गेले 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 गेली गेली गेली.
कोंबड्या पकडू राहिला.
पतंग सोडून दिली डायरेक्ट. डोक्यावर पतंग. वा, कटली कटली, आपलीच कटली.
मांजा सोड म्हणतोय, मांजा सोड म्हणतोय.
आपलीच कटली. आली परत.
त्याची कटली का?
होय, आपलीच कटली ना, आपल्या हातात आली परत.
कुठून कटली?
जॉईंट कर, जॉईंट कर.
कुठून कुठून कटली?
ए, नशीब नव्हतं बरं का पोराची काम.
आपलीच आहे नाही कटली आपली.
नाही कटली का?
नाही, आपल्याला वाटलं कटली.
त्याची कटली का?
हा, त्याचीच कटली.
खाली खाली, वरती घे, वरती.
फायनली माई आयती माहिती पतंग उडवताना.
माहिती पतंग भेटली हा, कापू नको.
ए, हे बघ, याला पाहिजे कशी ते पाहिजे. पतंग पाहिजे कशी.
कोणी लक्ष ठेवलं होतं का आपल्या पतंगावर?
वा, लय भारी वाटतं.
ए, वरतून पतंग आली माझी ती बरं का?
हा,
वरती आपली जाईल, लय जागेवर जाईल.
आकडी करा.
खाली मार ना बाय, ना खाली गेलं तिकडे.
खाली कस काय करायची?
सोड तू, सोड.
खत्म.
इथं पेज लागली आता आमची.
ढील दे, ढील दे, ढील दे, ढील दे, ढील दे,
ए,
होय होय होय, कापू नका देव रे.
ढील दे, ढील दे.
घे लटके लटकी कर.
नाही नाही, काढली माझ्याला पेज.
नाही.
ए, टाकू नका रे.
काढली.
ए, टाकू नका रे, ठेव रे आम्हाला.
सोड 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 सोड.
कुठली? आपलीच गेली, आपलीच गेली. तेवढा वेळ झाला तरी अजूनही पतंग उडवायचं आणि पुढे पुढे गाणे चालूच आहे. पण आम्ही येताना थकलोय पतंग उडवून आणि आमची पतंग वरती गेली नाही तर लगेच पाठीमागच्या घरावाल्यांनी लगेच काय म्हणत्या पेज लावून आमची पतंगच काटून टाकली. किती 3 ते 4 पतंग होते का त्या आमच्या तोटूनच गेल्या ना. आम्ही अजून एक परत आज एकही पतंग काटली नाही.
काटली ना गं, कशाला खोटं बोलू? काटली.
दोन तीन पतंगी काटल्या ना, दोन तीन काटल्या ना, इथं खाली होत्या
हा हा, खाली होतं तेव्हा काटल्यावरती गेल्यावर नाही का आपलं. म्हणजे अजून 2-3 वर्षात आम्ही आमचं टॅलेंट अजून अपग्रेड करू आणि चॅम्पियन बनू पतंग
उडवायला.
उडवायला.
मग त्यात
आम्ही आता आता त्या मागच्या मुलांनी आमची पतंग तोडली, तर आता आपण त्याला काय म्हणू शकत नाही की तू आमची पतंग काल तोडली. तर पप्पा आम्हाला सांगत होते का काटली काटली.
सांगा, काय सांगत आहेत तुम्ही?
पप्पा
नाही नाही, पप्पा सांगणार आहे आता.
पप्पा आम्हाला सांगत होते का आम्ही लहान होतो तेव्हा आमची पतंग जो कापायचा ना आम्ही त्याच्याशी भांडण करायला जायचो. म्हणजे म्हणजे आम्ही त्या पोराशी भांडण करायला जायचो, माहिती का आमची पतंग का काटली रे तू?
ऐक ऐक, तुझ्या पप्पांना घेऊन जाय त्यांच्याशी भांडायला.
याने माझी पतंग काटली.
आणि.
सकाळी एक लहान मुलगा माझी भांडण करत होता, आमच्या घरात पतंग गुंतली आणि तो माझी पतंग आहे, माझी पतंग आहे. मग मी वरती गेले, त्याच्यासमोर पतंग तोडली, मला घेऊन टाकली. तो म्हणतो आता मी माझ्या मम्मीला बोलून आले. म्हटलं जाय, तुझी मम्मी काय भांडणार आहे का आमच्याशी?
बात तो सही है. <laughs>
आपण तिळगुळ वाटायला जाऊ मामा त्यांना, मामा त्यांना. मग आम्ही तिळगुळ वाटू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
धन्यवाद.
तुला नाहीये.
मनातल्या भावना मग बाकीचे मानणार का?
नाही, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
एक तीळ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आवरा आवरा, पुढचे कार्यक्रम.
बारीक देऊन.
तिळगुळ घ्या, गडगड बोला.
तुम्ही बोला आमच्याशी गोड गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
उद्या सकाळीच सुरुवात करू.
हा म्हण, मी तुझ्याशी भांडणार नाही. असं म्हण, असं. अरे म्हण ना. तिळगुळ घ्या, गडगड बोला.
दादू, तू काय
मला तिळगुळच नाही आवडत.
टाटा, बाय बाय. चहा पाणी करून घ्या.